नमस्कार मित्रांनो, आज आपण चर्चा करणार आहोत तुमच्या गुंतवणुकीच्या पोर्टफोलिओला कसं डायव्हर्सिफाईड आणता येईल. जर तुम्हाला तुमच्या गुंतवणुकीला सुरक्षित ठेवायचं असेल आणि उच्च परतावा मिळवायचा असेल तर पोर्टफोलिओ डायव्हर्सिफिकेशन खूप महत्त्वाचं आहे. पहिलं, स्टॉक्स आणि इक्विटी. तुमच्या पोर्टफोलिओमध्ये स्टॉक्स समाविष्ट करणे ही एक उत्तम सुरुवात आहे. बऱ्याच लोकांना माहीत आहे की इक्विटीमध्ये उच्च परतावा मिळू शकतो. पण हे लक्षात ठेवा, स्टॉक्समध्ये रिस्कही असतो. त्यामुळे स्टॉक्सच्या विविध प्रकारांची निवड करा, जेणेकरून तुमचा पोर्टफोलिओ संतुलित राहील. दुसऱ्या गोष्टी, म्युच्युअल फंड्स. म्युच्युअल फंड्स म्हणजे एकाच वेळी अनेक प्रकारच्या स्टॉक्स आणि इतर सिक्युरिटीजमध्ये गुंतवणूक करणं. सिप, सिस्टेमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन द्वारे तुम्ही या फंड्समध्ये नियमितपणे गुंतवणूक करू शकता. यामुळे तुम्हाला रिस्क कमी करण्यास मदत होईल आणि दीर्घकालीन फायदाही मिळू शकतो. तिसरी गोष्ट, गोल्ड आणि चांदी. सोनं आणि चांदीला गुंतवणुकीचा सुरक्षित पर्याय मानला जातो. 2025मध्ये या धातूंच्या किमती वाढू शकतात. त्यामुळं तुमच्या पोर्टफोलिओमध्ये गोल्ड आणि चांदीची गुंतवणूक ठेवून तुम्ही त्यातून सुरक्षित नफा मिळवू शकता. चौथा, रिअल इस्टेट. रिअल इस्टेट म्हणजेच स्थावर मालमत्ता. तुम्ही घर, प्लॉट किंवा भाड्याच्या मालमत्तेत गुंतवणूक करू शकता. महाराष्ट्रातील मोठ्या शहरांमध्ये या क्षेत्रात दीर्घकालीन फायदा होऊ शकतो. पण यासाठी योग्य जागा निवडणे महत्त्वाचं आहे. पाचवा, डिजिटल करन्सी आणि क्रिप्टोकरन्सी. आजकाल क्रिप्टोकरन्सीमध्ये गुंतवणूक करणं तितकं लोकप्रिय झालं आहे. बिटकॉइन आणि एथेरियम सारखी डिजिटल करन्सी वाढती मागणी मिळवत आहेत. पण हे लक्षात ठेवा की क्रिप्टोमध्ये जोखीम जास्त असू शकते. त्यामुळे या क्षेत्रात गुंतवणूक करताना तुमचं समज आणि सल्ला महत्त्वाचा आहे. ShreeNIWA Associates महाराष्ट्रभर GST, ITR filing, business development आणि प्रोजेक्ट रिपोर्टसाठी मार्गदर्शन देत आहे. तुमच्या व्यवसायाच्या यशासाठी आम्हाला संपर्क करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या ShreeNIWA Associates चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.